आम्हाला कुणालाच लोकेशन माहीत नव्हती ट्रेकची. त्यांच्या भरोशावर राहून चालायचं नाही, आपल्या आपल्याला काळजी घेतली पाहिजे आपल्या गडांची. शेवटी हीच आपली ओळख आहे. इथं असताना एकदा पडलाय त्या साईडला, ग्रीप नाही शोधला आणि इथं उभा राहून फोटो काढायला लागलाय. इथं थोडंसं आहे. ओके ओके, इथं खाच आहे. वा, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मान्सूनमधल्या थर्ड व्लॉगमध्ये. आपण आलो आहे pune जिल्ह्यातील घनगड येथे. pune जिल्ह्यात मुळशी तालुक्यात आहे हा gad. मी मुंबईवरून आलो. मुंबईवरून यायला तरी सकाळी 7 वाजता निघालेलो. ब्रेक घेत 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 पाऊस खूप होता, लोणावळ्यात पाऊस खूप लागला, त्यामुळे पोचायला तरी 11 वाजले. आणि आज माझ्यासोबत माझा एक मित्र आहे. आम्ही कॉलेजपासून एकत्र आहे. कॉलेजमध्ये पण आम्ही पहिल्यांदा आमचं यूट्यूब चॅनल काढलेलं, परत ते काही कारणास्तव बंद पडलं. बट then तो पण आता व्लॉगिंग करतो आणि तुम्ही बऱ्याच वेळा त्याला <clears throat> माझ्या इन्स्टाच्या स्टोरीमध्ये बघितलं असेल. ओके, पवन, हाय पवन.
हाय.
पवनचं पण यूट्यूब चॅनल आहे, पवन घारे vlogs म्हणून.
येस.
पवन पण ट्रेकिंगचे खूप भारी व्हिडिओज बनवतो.
डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतोय, असं पण बोल.
आणि डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे ती पवनच्या चॅनलची आहे, do checkout. आता आपण पोचलो आहे घनगडच्या बेसच्या इथे. हा जो आपल्याला समोर दिसतोय तो घनगड आहे. जास्त काय मोठा नाही. गुगल रिव्ह्यूजनुसार किती तास दाखवत होतं? 1 तास ना? 1 तास दाखवत होता gad. लास्ट टाइम मी आणि पवन आणि आमचा ग्रुप एका ट्रेकला गेलेलो. काय तर आम्हाला कुणालाच लोकेशन माहीत नव्हती ट्रेकची. आम्ही चाललेलो माणिकगडला. कुठून चालू होते काही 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 माहीत नाही. आम्ही पोचलो त्याच्या खालच्या तिथल्या गावात, जे की गावाचं नाव होतं, काय गावाचं नाव होतं, ठाकूरवाडी ना? मग त्या गावात पोचलो, म्हणलं तिथून ट्रेकला सुरुवात होत्या. तिथल्या माणसांना विचारलं, माणसांनी सांगितलं इथून इथून अशी अशी सुरुवात होत्या म्हणून. गेलो आम्ही चालत, सुरुवात होत्या म्हटल्यावर. आणि आम्हाला रोड माहीत नव्हता मेन म्हणजे. कसं जो भेटल त्या वाटेनं चालत होतो आम्ही. 3.25 तास वर चढत होतो, नुसतं धबधबा होता, त्या धबधब्यातनं वर चढत होतो.
तरी आम्हाला काय वाट सापडली नाही. शेवटी परत हाय तिथनं मागं फिरलो. त्यावेळी तो हरिश्चंद्रगडचा जो एक इन्सिडेंट झाला ना, तो लेटेस्ट होता, त्यामुळे लई भीती वाटत होती. म्हटलं मागं फिरण्यात अर्थ आहे. पण घनगड इझी आहे, म्हणजे घनगडचा रोड वगैरे कळायला काय अवघड नाही आहे. गुगल मॅपला जरी टाकलं तरी गावापर्यंतचा रोड येतोय आणि गावापासून पुढं मग त्यांनी हे केलेत, मार्किंग केलेत. परत एकदा सेम, जिथं वाटेल माणसं चुकतील, रस्ता फुटतोय, तिथे तिथं प्रशासनानं फलक लावलेत. सगळ्यात उत्तम फलक. भरलेली पाण्याची बॉटल गडावर नेऊ शकता, मग रिकामी बॉटल घेऊन का नाही उतरू शकत? शंखनाद ढोल ताशा वाद्यपथक pune treking LYF. अशा गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. प्लास्टिक वगैरे किंवा कोणताही कचरा असू दे, गडांवर केलाच नाही पाहिजे. गडांवर काय, कुठेही जावा तिथे कचरा केलाच नाही पाहिजे, पण गडाच तरी कमीत कमी आपण सौंदर्य जपलं पाहिजे. आता तुम्ही पास्ट फ्यू डेजमध्ये बघितलं असाल सरकार किती काळजी घेते. त्यांच्या भरोशावर राहून चालायचं नाही, आपल्या आपल्याला काळजी घेतली पाहिजे आपल्या गडांची. शेवटी हीच आपली ओळख आहे, त्यामुळं आपणच हिची काळजी घेतली पाहिजे. इथे एक मंदिर आहे, इथे एक फलक आहे, यावर पूर्ण गडाची माहिती दिली आहे. गडाच्या इतिहासापासून गडाचा एक नकाशा दिला आहे.
गड दिसायला सोपा पण चित्तथरारक असा हा गड maharashtra राज्यातील lonavla खंडाळ्यापासून 30 किलोमीटर आणि पुण्यापासून अवघ्या 100 किलोमीटरच्या अंतरावर वसलेला किल्ला आहे. या गडाचा उपयोग पूर्वी कैद्यांना ठेवण्यासाठी आणि पुण्यापासून कोकणपर्यंतच्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. इसवी सन 1818पर्यंत हा किल्ला मराठा साम्राज्याच्याच ताब्यात होता. मात्र 17 मार्च 1818 रोजी कोरीगडच्या पतनानंतर ओट ब्रिटिश सैन्याला शरण आला.
This is totally worth it.
एवढंच आहे ना, तो इथून पुढे तर नाही ना.
नाही, इथून पुढं काय आहे? मस्त आहे निसर्ग, एकदम ग्रीन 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 आहे सगळीकडं. पवन इथं थांबलाय व्हिडिओ करायला. ते सेफ ठिकाण आहे, ते सेफ आहे. हे बघा, हे पण तुम्हाला दिसू शकते किती सेफ आहे. आता मगाशी दोन पोरं इथं जाऊन उभा राहिला इकडे, इथं तो हिथं असताना पडला एकदा, इथं असताना एकदा पडलाय त्या साईडला, ग्रीप नाही शोधला आणि इथं उभा राहून फोटो काढायला लागलाय. काय वर्थ आहे काय सांगा की, काय वर्थ आहे काय? एक फोटो निघेल हां, पण जरा पाय सटकला काय झालं, फोटो लागेल का नाही आयुष्यभरासाठी परत? गेलं काय इथं उभं राहून फोटो काढून काय भेटणार? 10 मिनिटासाठी सेन्सेशनल होईल फोटो, लाईक भेटतील. सेफ ठिकाणी खेळा, सेफ ठिकाणी थांबा. आणि कसं होतं, एका दुसरा पडला की सगळ्या पर्यटकांवर बंदी येते, मग सगळ्यांवर तेच लागते की पर्यटक हुल्लडबाजी करतात, कोण लक्षच देत नाही, असं होते. प्रत्येकानं आपापली जबाबदारी घेतली पाहिजे. जेव्हा ट्रेकला येत आहे, फिरायला जात आहे, आपापली जबाबदारी आपण घेतली पाहिजे.
किती वाटतं रे मला.
अरे धर, तिथं ठेव पाय, तो पाय तिथं ठेव, ठेव. हां, आता तो दुसरा पाय तिथं ठेव, ठेव. हां हां, आणि वरती खाच पकड कुठली तरी छोटीशी हलकीशी खाच. हां, तिथं भार दे हातावर, पूर्ण पूर्ण हातावर भार दे. हां, ये हळू. आता इथं पाय ठेव, इथं ठेव, इथं ठेव हल्ली. वा,
GF कार्यक्रम.
<laughs> फायनली आपण पोचलेलो आहे किल्ल्याच्या बुरुजापाशी. सूचना वाचून घ्या. तटबंदी व बुरुजावर चढू नये, दगड निखळण्याची शक्यता आहे. जुनं बांधकाम आहे, बरीचशी दगडं निखळलीत, त्यामुळं कृपया कोणतेही वाईल्ड स्टंट करायला इथे येऊ नका. ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरून वर चढा, गड बघा, वापस फिरा. उगीच नुसतं काय करायला जाऊ नका इथं. हे आवडलं बरं काय, हे आवडलं आपल्याला. <laughs> ज्याची कोणाची संकल्पना आहे की नाही हे असं लिहायचं. दादा स्वतःला गडप्रेमी समजतो, पण दादा स्वतःच गडावर प्लास्टिक फेकतो, असं कसं चालेल दादा? बरोबर आहे की नाही? चुकीचं आहे हो. या गोष्टींची खबरदारी आपण घेतली पाहिजे खरं तर.
मस्त आहे, मस्त, एक नंबर आहे. आणि जर मी चुकत नसेल, काय मला वाटते, पण जर मी चुकत नसेल हे पडलेलं आहे. कारण ही खरी मला वाटते हे की नाही, ही खरी तटबंदी आहे. त्यानंतर हे पडले, हे तरी फॉर शुअर सांगू शकतोय मी. होय, ह्यो खडक बघा फक्त, काय कॅमेरात हे दिसतोय छोटा, लई मोठा खडक आहे. काय हिथनं निघालाय काय कळना इथला, पण हे निघालाय हे 100% मी सांगू शकतोय. आणि खरंच तुम्हाला जर एखादा अशा ट्रेकला जायचं असेल जिथे गर्दी कमी आहे आणि तुम्हाला खरंच असं वाटत असेल की बाबा आपल्याला जास्त चढायचं होणार नाही आहे किंवा आपल्याला जास्त चालायचं होणार नाही आहे, 5 तास 4 तास ट्रेक आपल्याला जमणार नाही आहे, आपल्याला पाहिजेत एक तासा दीड तासाचा ट्रेक, फोर व्हीलरमधनं यायचं असेल, आरामात ट्रेक करायचा असेल तर घनगड हा खरंच खूप चांगला ऑप्शन आहे. आता आपण इथून जाऊया वरती. इथलं शूट आपण हे इथे कॅमेरा लावून करूया. मला खूप दिवसापासून करायचं होतं, पन्हाळा पावनखिंडला पण करायचं होतं, पण काय पन्हाळा पावनखिंडला पॉसिबल झालं नाही, पण ह्यावेळी मी करणार. बघूया कसं दिसतंय.
तू लँडस्केप काढतो ना?
हो, चांगली अशी व्यवस्था केलेली आहे. भीती वाटण्याचं काम आहे की रे, मला पकडू नाही पूर्ण. हा
कॅमेरे झक मारती भावाला काय झालं म्हणजे काय करतो, न्यायला अवघड होईल इथनं खाली.
काय नाही एवढं. इथं थोडंसं आहे. ओके ओके, इथं खाच आहे. स्लो. एवढी सगळी कसरत करून आपण फायनली पोचलेलो आहे गडाच्या वरती. हा आहे दरवाजा. आता पायऱ्या आहेत इथे थोड्याफार, पण घसरट्या अवस्थेतल्या आहेत पूर्ण. उफ,
इथे पाण्याची टाकी आहे. हा ना, एवढे पाय पाण्याला.
अजून एक गड किल्ल्यांच्या तटबंदी गडकिल्ल्याच्या रक्षणासाठी बांधली आहे, तुमची नावं गिरवायला नवं. शंखनाद ढोल ताशा पथक Pune and trekking life. तुमच्यापैकी कुणीही जरी ही व्हिडिओ बघत असेल किंवा तुमच्यापैकी कुणीही जरी यांना ओळखत असेल तर खरंच सांगा, खूप धन्यवाद अशा पाट्या लावल्याबद्दल. एक नंबर वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांनी वाचल्यावर जरा कमी लोकांना भान होते की आपण कुठं आले, आपण काय केलं पाहिजे. नाहीतर लोक येत्या सुट्टीला भान विसरून फिरतात. पण जे शंखनाद ढोल ताशा पथक आणि treking लाईफने जे हे केलं आहे त्यासाठी खरंच हॅट्सऑफ आहे, खरंच भारी केलं आहे. आणि असं नाही इथं एकच लावले, खूप चांगल्या चांगल्या लावल्यात त्यांनी. तिथं पण आहे, तिथं पण पाट्या आहे. खाली आपण जे वाचली त्या दोन पाट्या खाली त्यांच्या आहेत. किल्ले गडाचे बुरुज आणि त्याची रचना बघितली की नाही की एवढं तरी समजते की गड हा जसं ज्या अर्थानं संरक्षण केलं आहे त्या अर्थानं म्हणजे गडावर हल्ले होत असणार. गड हा स्वराज्याचा एक घटक आहे. कारण आपण बघू शकताय
तिथे तुम्हाला हे तोफेचे होल दिसल. इथे आहेत पहारेदारांसाठी ते जे खिडक्या होत्या किंवा आपण काय म्हणू शकतो पहारा द्यायला जो भाग होता तो इथं आहे. इकडे खाली व्हॅली आहे, याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो की लाईक की व्हॅलीतनं कुठला शत्रू म्हणजे दरीतनं कुठला शत्रू जर स्वराज्यावर आक्रमण करत असेल तर त्याच्यावर पहारा देण्यासाठी हे काढून ठेवलेलं आहे. तैला बैला कुठला आहे? तैलबैल. जेवढं मी तैलबैलचं जरा हे ऐकलंय, मला तर वाटतं हा वाला तैलबैल असेल. हा वाला
ते फडकांबळे लेण्या इथं आहेत, तिकडे या साईडला या ह्याच्यामध्ये.
कुठं? ओके. बालेकिल्ल्याच्या माथ्यावरून तैलबैल, कोरीगड, मुळशी धरण आणि सुधागड अशा किल्ल्यांचे निसर्गरम्य दृश्य दिसते. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, नेहमी नेहमी गडावर चढताना किंवा कुठं ट्रेकला जाताना जर तुम्हाला वाटलं की इथं चढणं पॉसिबल नाही काय, पण तरी पण तुम्ही चढायचा प्रयत्न करताय काय, तर एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की किल्ल्यावर आणि गडावर चढणं खूप इझी असतं, पण त्या पद्धती त्याच्यापेक्षा एक दुप्पट तिप्पट अवघड हे उतरणं असते. उतरताना खूप म्हणजे खूप काळजीपूर्वक उतरायला लागते. चढताना माणूस जोर लावून चढतोय, उतरताना जोर लावून चालत नाही. प्रॉपर टेक्निक, प्रॉपर गायडन्सनच ट्रेक केले पाहिजेत. आता हा थोडा इझी आहे, त्यामुळे काय वाटत नाही. चला.
तर मित्रांनो, हे आहे गणेश्वर महादेव मंदिर, जे की पायथ्याला आहे घनगडच्या. एक नंबर खूप सुंदर अशी पिंड आहे, बघू शकताय एकदम निसर्गात. इकडं आहे वीरगळ संकल्पना, वीरगळ वाचन, वीरगळ स्मारक, एकोले, तालुका मुळशी, जिल्हा pune. तर वीरगळ म्हणजे काय ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगतो. युद्धात मरण पावलेल्या अज्ञात हुतात्मा वीरांचे स्मारक म्हणजेच वीरगळ होय. वीरगळ पिंड आहे मस्त अशी. फायनली आमचा ट्रेक संपलेला आहे. किती वाजले आता?
2 वाजून 36 मिनिटं.
2 वाजून 36 मिनिटं. अतिशय सोप्या पद्धतीने ट्रेक पार पडलेला आहे. पवन, काय वाटतंय, कसा होता ट्रेक?
ट्रेक भारी होता. म्हणजे पावसामुळे थोडे पॅच होते ते जे डिफिकल्ट होते. जर <clears throat> पावसामुळे पाण्यामुळे ते जरा हे झाले होते, स्लिपरी झाले होते आणि काही कठीण पण होते, त्यामुळे प्रॉब्लेम येत होता. पण ठीक आहे. उन्हाळ्यात तर पॉसिबल करू शकतो, उन्हाळ्यात होऊ शकतो, पण उन्हामुळे लागेल. त्यामुळे
<laughs>
पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात केलेला उत्तम, तो पण अर्ली मॉर्निंग. पण
घनगडला यायची आयडिया ह्याची होती, कारण मला घनगड हा माहीत नव्हता. माझे माझे पॅरेंट्स येऊन गेलेत, मम्मी पप्पा येऊन गेल्यात घनगडला, पण त्यावेळी मी आलेलो नव्हतो.
मला पण फक्त नावच माहिती होतं.
पण आता दादांची इच्छा होती घनगडला यायची. मित्रांनो, तुम्ही अजूनही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा तुमच्या त्या मित्रासोबत ज्याच्यासोबत तुम्हाला अशाच नवनवीन ट्रेकला जायचं आहे.